Geo Marathi, ते धडक ते धडक.
गावरान परंपरेच्या स्वादाला घरगुती मायेचा स्पर्श आणि घाण्यावरील शुद्ध तेलाची हमी. विविध मसाले तुमच्या जेवणाला देतात परिपूर्णता. याशिवाय आपल्या जेवणासोबत तोंडी लावण्यासाठी सर्व प्रकारच्या चविष्ट आणि चटकदार चटणी आणि एकदम शुद्ध प्रतीचे घाण्यावरील ताजे तेल देखील आम्ही काढून देणार. तर आमच्याकडे विविध प्रकारच्या शेवया देखील खवय्यांचा आनंद द्विगुणितच करणार. महात्मा गांधी विद्या मंदिर समोर विट्याचा राजा कॉर्नर येथे आजच या आणि अनुभवा ओम श्री गुरुमाऊलीची झणझणीत दर्जेदार चव. ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी, ड्रायफ्रुट्स अँड मसाले, चव जी कायम लक्षात राहील. संपर्क आपल्या स्क्रीनवर. निंबवडे जिल्हा परिषद गटात माधवी काकी पडळकरांनी वातावरण टाईट केलंय. प्रचार यंत्रणा अधिक गतिमान करून माधवी पडळकरांनी परिसर पिंजून काढलाय. पडळकर बंधूंच्या विकास कामांमुळे निंबवडे गटासह पंचायत समितीच्या दोन्ही जागा आम्ही जिंकू असा विश्वास यावेळी माधवी काकी पडळकर यांनी व्यक्त केलाय. निंबवडे जिल्हापरिषद गटात भाजपच्या उमेदवार माधवी काकी ब्रह्मानंद पडळकर यांनी प्रचारात अक्षरशः झंझावात निर्माण केला आहे. गावोगावी घरभेटी, माता भगिनींशी थेट संवाद आणि विकासाच्या ठोस मुद्द्यामुळे निंबवडे गटातील वातावरण पूर्णपणे भाजपमय झाले आहे. राजकारणासाठी नव्हे तर समाजकारणासाठीच पडळकर कुटुंबाने वाटचाल केली आहे असे सांगत माधवी काकींनी जनतेशी भावनिक नाते जोडले आहे. आमदार गोपीचंद पडळकर आणि माजी सभापती ब्रह्मानंद पडळकर यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या विकास कामांचीच ही पोहोचपावती असल्याची भावना या निमित्ताने व्यक्त होत आहे. त्यानुसार निंबवडे, झरे, पारेकरवाडी, विभूतवाडी, घरनिकी, वाक्षेवाडी, गळवेवाडी, कामत, बाळेवाडी, बनपुरी, पिंपरी बुद्रुक, कुरुंदवाडी, पडळकरवाडी आदी गावांमध्ये प्रचार करताना माधवी काकींना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. निंबवडे गटातील जनता हेच माझे कुटुंब आहे असे ठामपणे सांगत माधवी पडळकर यांनी प्रत्येकाच्या सुखदुःखात सहभागी होण्याची ग्वाही दिली. तर आमदार गोपीचंद पडळकर यांच्या प्रयत्नातून कोट्यावधींची विकास कामे मार्गी लागली असून जिल्हा परिषदेत माजी सभापती ब्रह्मानंद पडळकर यांनी केलेली भरीव कामे आजही बोलकी आहेत. हीच विकासाची गती जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या माध्यमातून कायम ठेवणार असा विश्वास माधवी काकींनी व्यक्त केला. एकूणच निंबवडे गटात माधवी काकींचा झंझावात सुरू झाला असून विकास, विश्वास आणि संवादाच्या जोरावर भाजपची गौडदौड वेगाने पुढे जात आहे. सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.